हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मसाला वांग्याची चमचमीत व झणझणीत भाजी कशी बनवायची ते शेअर करणार आहे. मी ही एकदम सोप्या व नवीन पद्धतीने बनवली आहे. वांग्याची भाजी ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीने खातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी हे पाच वांगे घेतलेले आहे, म्हणजे साधारण हे पाव किलो आहेत आणि असे हे मध्यम आकारामधले घेतलेले आहे. तर याला अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मग त्यानंतर या वांग्याचे काटे आणि याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. याची हिरवी साल न काढता देठ आणि फक्त काटेच काढून घ्यायचे आहेत. मसाला वांग बनवण्यासाठी वांगे खूप छोटे किंवा मग खूप मोठे पण नाही घ्यायचे, असे मध्यम आकारामधलेच घ्यायचे. सर्व वांग्याला मध्यभागातून उभे दोन काप द्यायचे आणि एक वेळेस चेक करून हे सर्व वांगे पाण्यामध्ये टाकून द्यायचे. या पाण्यामध्ये मी अगोदरच मीठ टाकून दिलेलं आहे, तर हे थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचे. इथे मी हे मसाले घेतलेले आहे. दोन चमच शेंगदाणे, एक चमच डाळवा, एक चमच धने, एक चमच बडीशोप, एक चमच जिरे आणि दोन चमच सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे अगोदर मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. या मसाल्यांचा कलर बदलेपर्यंत आणि याचा खमंग वास येईपर्यंत याला एक पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचा आहे. मग त्यानंतर गार झाल्यानंतर याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये दोन चम्मच तेल घ्यायचं आहे. एक उभा चिरलेला कांदा, दोन अद्रकाचे तुकडे, पाच ते सहा लसण पाकळ्या आणि एक लाल टोमॅटो घ्यायचा आहे कट करून आणि याचा आपण पूर्ण कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, एक साधारण आठ ते दहा मिनिट. मग त्यानंतर यामध्ये दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. हे मसाले भाजून घेतल्यामुळे भाजीला छान चव येते आणि कलर पण छान येतो. कांदा व टोमॅटो गार झाल्यानंतर मिक्सरमधून पाणी न टाकता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि हे जे वांगे आहेत आपण पाण्यामध्ये टाकलेले त्याला मधात थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे आणि मग याला फ्राय करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे हे लवकर फ्राय होतील आणि चवदार पण लागतील. पाच ते सात मिनिट यावरती झाकण न ठेवताच याला फ्राय करून घ्यायचं आहे. वांगे खूप लवकर शिजल्या जातात म्हणून याला जास्त वेळ फ्राय नाही करायचं, नाहीतर मग भाजीची चव थोडीशी बदलू शकते.
म्हणून पाच ते सात मिनिटच याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग गार झाल्यानंतर याला काढून घ्यायचं आहे. हे चांगले गार झाल्यानंतरच मग यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. वांगे गार होईपर्यंत यामध्ये भरण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो मिक्स करून घेऊ. हा मसाला मी जाडसर वाटून घेतला आहे आणि यामध्ये पाव चम्मच मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला, कसुरी मेथी आणि दोन मोठे चम्मच फ्रेश दही घेतलेला आहे. हे चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. यामध्ये पाण्याचा थोडासाही वापर नाही करायचा. दही टाकल्यामुळेच याला थोडंसं मॉइश्चर येतं आणि मग हा मसाला पूर्ण वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि हे वांगे असे हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे ज्या वेळेला आपण हे तेलामध्ये टाकू तेव्हा यामधली जी स्टफिंग आहे ती बाहेर नाही येणार. इथे हा थोडासा मसाला उरलेला आहे तर याचा वापर मी ग्रेव्हीमध्ये करणार आहे. या ठिकाणी मसाले भाजलेल्याच या कढईमध्ये अजून थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची ही ग्रेव्ही मध्यम गॅसवरती फ्राय करून घ्यायची आहे. हे मसाले मिक्सरमधून फिरवते वेळेस यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही, त्यामुळे याला फ्राय होण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. यामध्ये हा उरलेला मसाला पण टाकून द्यायचा आणि पाच मिनिटासाठी याला वाफ देऊन घ्यायची आहे. इथे पाच मिनिट झालेली आहेत. या मसाल्यांनी सर्व तेल सोडलेलं आहे आणि ही ग्रेव्ही एकदम ड्राय झालेली आहे. इथे या स्टेपला बाकीचे सर्व मसाले पण ॲड करायचे. मी हे एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. तर हे सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. इथे गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. हे मसाले चांगले फ्राय झालेले आहेत. यामध्ये एक वाटी गरम पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी पाहून जास्त करू शकता. ग्रेव्ही जर खूपच घट्ट वाटत असेल तर अजून एक वाटी पाणी पण ॲड करू शकता. हा मसाला चांगला फ्राय झालेला आहे. तर यामध्ये हे भरलेले जे वांगे आहे ते सर्व सोडून द्यायचे आणि फक्त दोन मिनिट वाफ द्यायची आहे. इथे जास्त वेळ वाफ द्यायची बिलकुल गरज पडत नाही, कारण वांगे अगोदरच चांगल्या पद्धतीने फ्राय झालेले आहेत. एक वेळेस हे भरलेले वांगे ग्रेव्हीमध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करायचे आहेत आणि वरतून सर्वात शेवटी अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि एक वाटी गरम पाणी टाकायचं आहे. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाण्याचा वापर नाही करायचा. तुम्ही मसाल्याची कोणतीही भाजी बनवत असाल त्यासाठी गरम पाण्याचा किंवा मग कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजी चवदार आणि स्वादिष्ट लागते. इथे वांगे आणि ग्रेव्ही चांगल्या पद्धतीने मिक्स झालेले आहे. तर याला फक्त एक मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे आणि एक मिनिटानंतर पाहू ही आपली मसाला वांग्याची भाजी रेडी आहे. तर इथे सर्वात शेवटी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एक वेळेस ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. ही मसाला वांग्याची चमचमीत आणि झणझणीत भाजी तयार आहे. तर ज्यांना वांगे नाही आवडत त्यांना पण ही भाजी नक्की आवडेल. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा व तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.